मला पाटच सपान.
कसं विसरून जाऊ तुला. अगोदरच हे म्हणलाय.
या आमच्या सगळ्या हसण्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल या व्लॉग मध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे. आम्ही जे काही शूट करतो, रेकॉर्डिंग करतो, यामध्ये गमती जमती होत असतात आणि ह्याच गमती जमती तुम्हाला या व्लॉग मध्ये बघायला मिळणार आहे. नमस्कार, मी लिरिकल डिनो आणि मी निघालोय आता आष्ट्याला.
चला जाता हूँ किसी की धुन में, बदलते दिल के तराने लिए.
असं म्हणत मी काही जी गाडी पळवली आणि मी थेट पोचलो. अरे रे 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 रे, ह्या पंपाबद्दल सांगायचंच राहिलं. आम्ही एकदा निघालो होतो मालवण, नाही कोकणात नाही, कुठे गेलतो ते फोंडा घाटातनं परत आलो हो, काय सांगू. ती सोडा, ती काही पण असू दे, पण मला सगळ्यात जास्त HPच्या पंपावर विश्वास आहे. त्याच्यामुळे मी माझी गाडी डायरेक्ट डावीकडे वळवली आणि जुई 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 पळवत नेली आणि डायरेक्ट घेतलं तेल टाकायला. टाकलं की हो तेल आडमाप. आडमाप तेल का? कारण आडमाप तेल टाकल्यानं आपल्या गाडीचा काटा मारला जात नाही, असा आमच्या गोरगरिबांचा समज.
देवी और सज्जनों, आप अपनी कुर्सी की पेटियां बांध लीजिए, क्योंकि मैं आपको लेके जाने वाला हूँ एक ऐसे विश्व में जिसे कहते हैं स्वर्ग.
आणि तुम्हाला इथं आल्यानंतर स्वर्गाचीच फिलिंग येणार आहे, कारण या ठिकाणी आहे की नाही तुम्हाला पाठदुखी, मणकादुखी, मणका सरकलाय, पाय दुखायला लागलाय किंवा आणि काय मान दुखायला लागल्या, चमकलंय बिमकलंय, काय काय असेल ती सांधिवात बिंदिवात सगळ्याचा उपचार इथं केला जातोय. एकदम ठणठणीत बरं करूनच तुम्हाला इथनं पाठवलं जाते. 2 किलोमीटर मध्ये हे सगळे आजार कव्हर होत्यात, जर सगळीकडे असत्या. त्याच्यामुळं आपल्याला दिसला हा चांदमामा आणि मला एक गाणं आठवलं असं मस्त, छुप गया बदली में जाके चांद भी शर्मा गया, ऐसा बोलते बोलते मैं आष्ट्या में आ गया. आणि यश दादा का घर भी गाठ लिया आणि सोबत होती आमच्या किटलिया, आम्ही गेलो दूध घालाया आणि तिथनच उचलला कृष्णाला. मग एकामेकाचे थोबाड बघून आम्ही जरा इकडे तिकडे करून गेलो बघा डायरेक्ट गाडीला. तर गाईस, आता तुम्हाला मागं म्युझिक ऐकू येत असेल आणि आता आम्ही हे गाणं रेकॉर्ड करणार आहे. हे आजचं पहिलं गाणं आहे. आणि पहिल्यांदा तर मी सगळ्यांना हे सांगितलं की कोणाला काही शंका वाटत असली, म्हणजे इथं हरकत वेगळी घेता येते, इथं काहीतरी वेगळं करता येईल आपल्याला, तर मी ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करतोय आणि मगच व्हिडिओ करायला घेतोय.
मसनाची मसनाची वाट ग, तू मंडपात ग, कोड माझ सुटलं कास गारट सुटल आज ग, उभेच्या मिठीची आस ग.
मसनाची वाट तू मंडपात सुटलं कास ओके,
ओके डन. बघूया आता ट्राय.
आता आम्ही दुसरं गाणं घ्यायला लागलोय. कुठलं माहिती आहे का, जे की इंस्टाग्रामला एवढं ट्रेंडिंग आहे आता सध्या. त्या ओरिजिनल ऑडिओवर किमान 63,000 लोकांनी रील्स केल्यात आणि भरपूर क्रिएटर त्याच्यावर रील करतायत. आणि त्याच्यावर आम्हाला काही नवीन देता येते का तुमच्यासाठी, त्याच्यावर आम्ही प्रयत्न करायलो. तुम्हाला हे लक्षात येईल ऐकल्या ऐकल्या.
कुठलं गाणं आहे तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. आता हे गाणं ऐकायचं असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला लिंकवर जाऊन बघावंच लागेल किंवा इन्स्टाला बघावं लागेल. नको ग साधा बंगला आपला, नको ग कसला विला, नको ग साधा बंगला आपला, नको ग कसला विला. अजून पडलंय मला न राणी महल बांधीन तुला, सपन पडलंय मला न राणी महल बांधीन तुला. मनात बसली गालात हसली प्रेम झालंय मला, अन मनात बसली गालात हसली प्रेम झालंय मला.
कसं विसरून जाऊ तुला.
पाटच सपन
ल्यो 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 बेटा.
अगोदरच हे म्हणलाय.
अशी काही मज्जा होत्या. कस विसरून जाऊ तुला न माझ्या गुलाबाच्या फुला, विसरून जाऊ तुला न माझ्या गुलाबाच्या फुला.
तुला न माझ्या गुलाब, गुलाबाच्या
एन्जॉय करा गाईज. आम्ही व्हिडिओ जिथं करतोय ब्लर झाले की रे काय विषय जिथं आम्ही.
चालू करू का? हे ते हे केलंय का वरच? केलंय ना.
तर आता आमचा हा पुढचा व्हिडिओ चालू आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला मज्जा येणार आहे, कारण थंडीवर करायला लागलो, भयानक थंडी आहे आमच्या सांगली जिल्ह्यात. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या जिल्ह्यात थंडी आहे का नाही ती पण सांगा. बाकी एन्जॉय करा. वॅसलीन लावा वॅसलीन, घासा की हो सनस्क्रीन शेकोटी हो. तर मंडळी, आत्तापर्यंत 4 व्हिडिओंचं शूट झालं आहे आमचं. तरीही आम्हाला असं वाटतं की आम्ही अजून एखाद दुसरा व्हिडिओ करू शकतोय, त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय अजून करण्याचा. आमच्या चेहऱ्याकडे बघून वाटत असेल तुम्हाला जरा थकवा आलाय, पण आमची गाण्यातली एनर्जी तुम्हाला बघितली म्हणजे तुम्ही बघितली तर तुम्हाला वाटेल आम्ही थकलेलो नाही आहोत, कारण थकणं हा आमचा गुणच नाही आहे. जांभळी दिला माणसानं थकायचा विषय सांगा, जांभळी दिला सोप्पे गंडला विषय. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ बघण्यासाठी lyrical Dino, Krish musics 7 आणि यशराज शिंदे 5006 ह्या तिन्ही आयडियाला इन्स्टावर फॉलो करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आनंद मिळेल आणि आम्हाला तुमची मदत होईल. आणि सबस्क्राईब बटन दाबून जावा, म्हणजे तुम्हाला बेल आयकॉन ऑन असल्यामुळे लवकरात लवकर आमचे व्हिडिओ दिसायला चालू होतील. धन्यवाद. Good night.
Good night.